या बिंडोक हाकेचा. हाके हा बेअक्कल आहे, मी कालपासून सांगतोय. पन्नास हजार रुपये एका वकिलाकडून, ॲडव्होकेट काशीद यांच्याकडून त्यांनी घेतलं, जे काशीद ठाण्याला आज प्रॅक्टिस करतात, त्यांच्याकडून घेऊन दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये गणपतराव देशमुखांच्या विरुद्ध प्रचार करण्याकरता त्यांनी पन्नास हजार रुपये घेतले आणि दोनशे सदोतीस मतं माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेत पडली. ही त्याची अवकात. दुसऱ्यांदा तो दोन हजार एकोणीसला लढला, त्याच्यामध्ये साडेतीनशे चारशे काही मतं पडली, ही त्याची अवकात. आणि लोकसभा दोन हजार चोवीसला तो लढला, त्याच्या त्यामध्ये साधारणपणे पाच ते साडेपाच हजार मतं लोकसभेमध्ये पडली. अशी अवकात असलेला माणूस हा जो हाके आहे, याच्यावर एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा महाराष्ट्र सरकारने दाखल करण्याकरता मी स्वतः आता पाठपुरावा करणार आहे. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत ज्यावेळेस पडळकर लढत लढत होते, त्यावेळेस संजय काका पाटील यांच्या विरुद्ध त्यांची लढत होती, त्यावेळेस सुद्धा Laxman Hake यांनी त्या पडळकरांनाच विरोध केला आणि पाडण्याचं काम केलं. आता जी गाडी यांनी घेतली ना, यांनी उपोषण केलं. मी सुरुवातपासून सांगतोय की याचं कुठलंही कार्यकर्तृत्व नाही, याच्या डोक्याचे केस सुद्धा नकली आहेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राचा दहाव्यांदा एक अर्थसंकल्प सादर केला. चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये जर बारकाईने अभ्यास केला तर आपण क्रमवार जाऊया. सामाजिक न्याय विभागाचे जर मागच्या पाच वर्षाचे बजेट बघितलं तर एकवीस बावीस मध्ये पंधरा हजार दोनशे सत्याहत्तर कोटीचं, बावीस तेवीस मध्ये वीस हजार तीनशे एक्केचाळीस कोटी, तेवीस चोवीस मध्ये वीस हजार सहाशे अडुसष्ट कोटी, चोवीस पंचवीस मध्ये पंचवीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटी आणि पंचवीस सव्वीस मध्ये तीस हजार आठशे चौपन्न कोटीची सामाजिक न्याय विभागाच्या बजेट सामाजिक न्याय विभागाकरता बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आदिवासीचं जर बघितलं तर पंचवीस सव्वीस मध्ये सत्तावीस हजार आठशे एकसष्ट कोटी होती, चोवीस पंचवीस मध्ये वीस हजार आठशे सव्वीस कोटी, तेवीस चोवीस मध्ये पंधरा हजार तीनशे अठ्ठावीस कोटी होती, बावीस तेवीस मध्ये बारा हजार होती. म्हणजे या वर्षी सत्तावीस हजार आठशे एकसष्ट कोटी रुपये, म्हणजे चाळीस टक्क्यांनी त्याच्यामध्ये वाढ आहे. आता जे तुम्ही सांगताय की त्यांनी असा आरोप केला की निधी वाटपामध्ये धनगर समाजाला काही दिलं नाही, तर या अर्थसंकल्पामध्ये अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाकरता बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपयाची तरतूद, म्हणजे त्यात त्रेचाळीस टक्क्यांना वाढ आहे. अनुसूचित जमाती घटक कार्यक्रमासाठी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी, म्हणजे त्यात चाळीस टक्क्यांनी वाढ आहे. आणि धनगर समाजाला आदिवासी उपाययोजनांच्या धर्तीवर बावीस योजना तरतूद केलेली आहे. अपंग व्यक्तींसाठी एक हजार पाचशे एक हजार अपंग व्यक्तींसाठी पाचशे सव्वीस कोटी रुपये आणि मुस्लिम समाजाच्या कल्याणकारी योजनांकरता आठशे बारा कोटी रुपये. आता या सर्व बाबीकरता निधीची तरतूद करण्यात आली असून विभागाच्या मागणीनुसार निधी वितरणाची कारवाई सध्या सुरू आहे. यामध्ये अनुसूचित जाती असतील त्याकरता राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, विद्यार्थी वसतिगृह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ. यात अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाकरता गेल्या वर्षीच्या तुलनेत बेचाळीस टक्के एवढी भरीव वाढ करण्यात आली आहे. हे झालं अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये. यामध्ये अर्थमंत्र्यांनी सर्व समाजाला, सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि या अर्थसंकल्पाचं कौतुक सुद्धा देश पातळीवर झालं. निर्मला सीतारामनजी यांनी पण केलं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पण केलं.